जळगाव महानगरपालिकेमध्ये डॉ.घोलप यांनी एका महिलेशी असभ्य वर्तन केल्याची बातमी मी वाचली. असभ्य वर्तन करण्याच्या संदर्भामध्ये त्या महिलाने आपली तक्रार त्या आयुक्तांकडे दिलेली आहे. आयुक्तांनी या संदर्भामध्ये चौकशी करण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी टाळाटाळ केली, म्हणून नंतरच्या कालखंडात एक समिती पण स्थापन झाली की याच्याबद्दल खरं खोटं काय आहे. त्याच्याच दवाखान्यामध्ये ज्यावेळेस खात करायला खात्री करायला गेले तर काही एक्सपायरी डेटचे औषधं आणि इंजेक्शन त्या ठिकाणी मिळाले. जन्म मृत्यू प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये याच व्यक्तीला दोषी ठरवण्यात आलं होतं किंवा या व्यक्तीचा त्याच्यामध्ये सहभाग आहे अशा संदर्भामधली एक माहिती पुढे आली होती. या ठिकाणी बोगस जन्म दाखले दिलेले, त्यातून बोगस नागरिकत्व मिळालं अशा तक्रारी होत्या. म्हणजे अशा गंभीर स्वरूपाच्या तक्रारींच्या मध्ये, आणि ही तर महिलेची सिरियस तक्रार आहे, असं तक्रार असताना आयुक्तांनी स्वतःहून या संदर्भामध्ये कारवाई करण्याची आवश्यकता होती, स्वतःहून खात्री करण्याची आवश्यकता होती, पण आयुक्तांनी या अधिकाऱ्याला पाठीशी घातलेलं दिसतंय. किमान पोलिसांकडे ही चौकशी द्यावी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करावी अशी माझी मागणी आहे. आणि तोपर्यंत या अधिकाऱ्याला या पदावर ठेवता कामा नये. हा जर पदावर असेल तर हे सारं प्रकरण दडपू शकतो.